पासून तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलात आणि तुम्ही हे ठरवून ठेवलं होतं का तुम्ही पुढे जाऊन I A such बनायचं असं?
मला ग्रॅज्युएशन संपेपर्यंत I A S काय माहीतच नव्हतं, डिग्री संपेपर्यंत आहे ना, कारण की ग्रामीण भागामध्ये आणि जिल्हा परिषद शाळेत असताना तुम्हाला हे माहीत नसतं. तर माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी I A एसचा फुल फॉर्म काय ते मी टाईप केलं इंटरनेटवर, तेव्हा मला कळालं. तर
Thank you sir. आणि सर, जर मला भावी पुढे I A S बनायचं असलं तर मी आतापासून काय तयारी करली पाहिजे?
दोन बाबी करायच्या की अभ्यासासोबत सोबत वैयक्तिकाचा आपला सर्वांगीण विकासासाठी जे काही संधी मिळतात, खेळणं असेल, सांस्कृतिक असेल, असं सर जे करतात तसं काही असेल, ही संधी सोडायची नाही. दुसरी महत्त्वाची बाब की आतापासून जे अभ्यास करताय सगळे पुस्तक सांभाळून ठेवायचे, कारण अभ्यासक्रम म्हणजे सहावी ते बारावीचे पुस्तक एकत्र. सर्वात शेवटचं म्हणजे की स्वप्न मोठे बघायची. छोट्या स्वप्नावर जर थांबलं तर मग तिथेच थांबून जातात. जर मोठे स्वप्न बघायची तर स्वप्न होतील की नाही नंतरचा भाग, परंतु स्वप्न बघायची मोठे मोठे.
Thank you sir.
चांगला संकल्पना आहे तुमची.